शुभ सकाळ भावांनो. पहिला ब्लॉग. निघालोय सध्या कमळगडावर. अर्धी तयार झाल्या, अर्धी तयार राहिल्या, थोडीशीच बॅग भरायची राहिल्या. बॅग भरली की लगेच निघालोच. 6:05 झाल्यात. लवकरात लवकर आवरलं ते एक बरं झालं. आता निघतो. अजून सागऱ्या वगैरे यायच्यात, त्यांना जाऊन आता वाटर फाट्या भेटतो. चला बाय. 6:15 झाल्यात. अजून दोघं जण तर काय अजून आलेले नाहीत. तरी सध्या आपण वाटर फाट्यावर आहे. तिथनं आता त्यांचं घर आहे 15 मिनिटाच्या अंतरावर. 6:30पर्यंत येतील अपेक्षा धरू. बघू अजून किती वेळ लागतोय. तर पहिलाच ब्लॉग आहे, काय चुकल काय राहील गोष्टी, पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय राहतंय काय नाही, अजून काय ॲड करावं लागेल. पाऊण तासानंतर आत्ता आल्यात बघा. पाऊण तास झालं मी वाट बघत बसलोय आणि लेट झाल्यानंतर पुढचा प्लॅन पण जरा फिसकटतो, पण फिसकटून देणार नाही 100%. शिरगावच्या घाटात थांबलोय. शिरगावच्या घाटातलं हे मंदिर आहे. हा वैराटगड आहे. तर लवकरच आता निघतोय, दर्शन घेतो, निघतो. आता आम्ही जोशीवरीमध्ये पोचलोय. आता सागर भाऊंना शोध मोहीम चालू आहे. सागर भाऊ आता कुठे आहेत काय माहित, बघितलं पाहिजे आता. यो बघा आलाय आत्ताशी. नाद करती होय. मैतवाडे डॉन आलेले आहेत. तरी आता मैतवाडे डॉनना एका साईडला गाडी लावून कुठेतरी मस्तपैकी नाश्ता करायला लावूया आणि यांना घेऊन जाऊ.
लवकर
वाईमध्ये आलोय, वाईच्या गणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहेत ना. विषय टॉपचा आहे, ते दिसत असेल, थोडंफार दिसेल. आता उतरत नाही गाडीवरनं. बाबा आता गाडी थांबलं तर उतरेल.
अंक्याच्या गावाला येऊन पोचले. आता इथनं आता पवाय निघाले. ठीक आहे, टावेल चड्डी बिड्डी घेऊन सगळी तयारीत आहेत. हे कसं आहे, मस्त नदीच्या आता नदी चालू होती इथनं. आता कुठल्या वड्यावरून येतोय काय माहिती हो बाबा, वड्यावरून येतोय का सवरून येतोय काय माहिती.
खोल नाही जास्त.
हाय हाय, ओके. वाहतं पाणी तर दिसायले, तेव्हा काही विषय नाही. परत नाही.
सांगवना बोलवना मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळत माग फिरून, सजलं ग धजलं ग लाज काजला सारलं, येंधळ हे गोंधळलं.
नदीवर पाहून आता निघालोय अंक्याच्या घरला. आता आता घरला जाऊन जरा आवरतो आणि गाडाच्या पायथ्याला जाऊन बसतो. अंक्याच्या रानातले स्ट्रॉबेरी बसल्यात कसे. काकू काकू घेऊन आल्यात, तर मस्त गीताव मारतो.
हा.
निघालोय.
निघाली, मी निघाली आक्याच्या घरनं. हाय.
नदी वलडून जायला लागले, पण आता काय करायचंय, अजून दोघ जण तिकडं आहेत. आता नदी वलडून गेले की वर जायचंय. पाणी पिणी घेऊन निघाली आता. आताशी 25% पार केलाय. अजून खाली खाली नाही येते, त्याच्यामुळे जरा वेळ होतोय. दाजी वरपर्यंत पोहोचल्यात. मस्त असा ट्रेक आहे चांगलाच. 90 degree, 80 degree, 60 degree all सगळं झालं आता.
तिकडं दिसतंय ते बलकवडी डॅम. इथं असेल महाबळेश्वरचा एलिफंट पॉइंट तिथे दिसतोय. इकडे डोम डॅमचं बॅकवॉटर. 90% कंप्लीट झाले. खुशी देख रहे हो? खुशी खुशी. 90% पूर्ण झाले, अजून जरा 10% राहिले. तेवढं कंप्लीट झालं म्हणजे कसं टॉपमध्ये डन, ट्रेक कंप्लीट. अजून दोघ जण खाली आहेत, सॉरी तिघ जण खाली आहेत, अजून वर येतात. तिघ जणांचं दाखवतो तुम्हाला. दोघ जण येत आहेत, येत आहेत दोघ जण. जण आला म्हणजे फक्त दोघ जणच पाठीमागे राहिलेत.
आज लावलेली माया.
आलोय तर आता गाडीत येऊन थांबलोय, पाऊस पडायला लागलाय लय जरा.
खूपच पाऊस पडत आहे आणि असं
आता पुढं डोंगर दिसत होता तर डोंगर दिसायचा पण बंद झालाय.
तो डोंगर दिसत नाही.
एवढा मोठा पाऊस पडायला लागलाय, नुसतं धरण दिसतंय आता. पाऊस तर जोरात यायला लागलाय.
विस्की ले लो लो, कचा कचा दूर करो.
पाऊस पडतोय, अचानक पाऊस चालू झालाय.
माझ्याकडे ए! अचानक पाऊस चालू झालेला आहे.
लय खतरनाक आहे. बाहेर बघू शकता पांढरं खट्ट झालंय पूर्ण सगळं. एवढा पाऊस पडायला लागलाय, लय पाऊस पडायला लागलाय.
एवढा खूप पाऊस पडतोय. हाय गाईज, हाय गाईज, लय गार लागतंय.
आणि मोबाईल.
Hi guys.
अरे
वर चढून सगळ्यांनी भूक लागली होती. आल्या आल्या घरनं नेलेलं जेवण जेवलो.
चला आताशी मस्तपैकी चांगले कपडे घालून वगैरे निघालोय.
ए सागऱ्या चले. बापुय.
वाळके कपडे घातल्यानंतर जरा बरं वाटलंय. आता जरा पाण्याच्या शोधात निघालोय. पाणी सापडलं की सांगतोच. असला कडक नजारा झालाय ना, लय खतरनाक नजारा झालाय. पाणी आता शोधायचंच चाललंय. दुसऱ्यांची चपल्या घालून आलोय आता. काय मोठं आमची सगळी भिजली ती.
काय आता चड्डीत पाणी गेलंय वाटले.
ह्याच्यामुळे ब्लॉक करत नाही. असली मोबाईल द्या ब्लॉक न करण्याचं कारण आहे.
ए बोंबलू नको की मागे. हेच ते कारण ज्यामुळे आम्ही ब्लॉक करत नाही. हो का?
असू दे, तरी पण आपला ब्लॉग आहे, आपण टाकणार. विषय गोल. पहिलाच ब्लॉग आहे, होईल काय तरी चुका सांगतील लोक. बघू आपण पुढचं पुढं
कोण राहिला असेल लागा.
व्ह्यू.
भाई बघ ना, माझ्या आईला जाऊ दे.
काम घडलंय, त्या पाणीच नाही का काय?
हे खालना आलंय, आपल्याला वर जायचंय. टर्न मारा, टर्न मारा.
साईडला जंगल ट्रेक आहे, अजून तर वरती आम्ही पोचलेलो नाही. वरती आता कसं आहे तर बघितलं पाहिजे. मंदिरात खाली टेंट लावणार आहे, जेवण वगैरे सगळं तिथंच करून टाकणार आहे. किती वेळ लागेल सांगता येत नाही आता. इथनं तर आता जंगलच सगळं आहे, जंगलामध्येच चालत निघालोय.
याला घे.
हा विचार सगळ्यांनीच घेतला पाहिजे,
घेतलाच पाहिजे.
सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे हे सगळं. पाण्याची वाट दाट जंगलात नाही, जंगल तर एवढं भारी दिसायलंय का नाही बोलूच नका. एवढं जंगल भारी आहे की त्यातनं खाली पाऊस पण लागना आम्हाला त्या पावसात. बघू आता अजून किती लांब आहे पाण्याचं. पाण्याचं जवळ आलं की तिथला पण व्हिडिओ घेतोच. पाऊस तर जरा जास्तच यायला लागलाय, पटपट चालत चाललंय. मस्त आता पाणी तर भेटलंय, एन्जॉय बघा पाणी भेटल्यानंतर. पिण्याचं पाणी ते आता
भरतयस, तू नको काळजी करू. ओमकार दादा झऱ्यावरती पाणी भरतायत.
आता आम्ही मंदिराजवळ तर आहे, नाथांचं मंदिर आहे. तर सातारकडची पण लोक आलेत, त्यांचा पण आता भात शिजवायचा, त्यांचा काय दाल तडका असेल ते करायचं चाललंय. आता त्यांचं झाल्यानंतर मग कसं आपलं पण शिजवायला तयार करू आपण. बघू आता किती वेळ लागतोय काय लागतोय. रात्री 7 वाजले ते. आत्ता गोरखनाथ सेवा मंडळ यांच्या या मंदिरात आहे आम्ही. कमळगडचे मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या साईडनं पूर्ण असं धुक्याची चादर असे पसरल्या. चादरीत असलं कडक दिसायलंय का नाही, एक नंबर. भात शिजत टाकलाय. हे आमचं गडी बघा कसं बसले ते, आशेवर बसले ती. कधी भात शिजतोय कधी नाही. भात शिजत टाकलाय, आत्ताशी उकळी फुटल्या, लवकरच भात होईल. जेवाय बसू. भात बीत घेतलाय सगळ्यांनी वाढून. आता जेवून खाऊन झोपाच्या तयारीला जातील. मंदिराच्या गाभाऱ्यातच टेंट वगैरे मारून घेतलाय. टेंट आहेत, त्यांना मस्तपैकी मांडून दिलेत. आता झोपून घेतील का काय, आता रातभर कालवा करतील काय माहिती. आता टेंट टाकलाय, टेंटमध्ये मस्तपैकी चौघ जण झोपून गेलो. आता एक नंबर असं टेंट आहे.
सकाळचे 6 झाल्यात, मस्तपैकी एक नंबर झोप लागली. रात्री जरा थंडी वाजली, काही टेंटमुळे जाणून आलं नाही. एक नंबरचा वाटतंय. टेंट आता वगैरे सोडून बडून वरच्या गडावर प्रस्थान करतो. बघतो आता गड कसा आहे. काल पावसामुळे काय बघता आलं नाही. आता एक नंबर गड दिसल, मस्त व्ह्यू पण दिसतील. आवरून बिवरून आता गडावर निघाली. आता बघतो गड कसा आहे. आतली तलवार वगैरे म्हणतात ती एक बघायला भेटत. दरवाजाचं काही तर अवशेष नाहीत, तरी पण शोधू आपण कुठं कुठं काय. आता काल ज्या वाटेला आलो तो पाणी न्यायला, त्या वाटेला आता वर निघालो. मस्त असा जंगल ट्रेक आहे. वर जायला आता रस्ता कुठं आहे ते बघितलं पाहिजे. आजोबांचं घर आहे तिथं, त्या आजोबांच्या घरी विचारून गडावर कसं जायचं बघितलं पाहिजे. आता घराजवळ गेलो तो, घरात तर कोण नाही. आता फलक दिसल्यात, त्या मार्गानंच आपलं निघतो. गडाकडे जायची वाट. जास्त काय वर चढायचं नाही, टप्पाच छोटासा आहे. हा विचार तर सगळ्यांनी केलाच पाहिजे. मधल्या टप्प्यावाले आता इथनं अशी शिडी लागत्या, त्या शिडीवरनं वर जायचं आहे. हो आता ही गडी वर न्यायचं आहे ती.
हो हो, असं असं गळफाट असं पडावं लागतंय, असं धरावं लागतं.
व्हिडिओ नादात गेला असता आत्ता खाली.
मग
ही गडी आहे ती.
सांडला असता, सांडला म्हणजे सांडला असतास रे ओंकार.
चला.
कसं पण धरून चालू भाऊ मी.
जय जय श्रीराम.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री संभाजी महाराज के
जय. जय.
भवानी माता की
जय.
झोप लागना, सपान जागवाय लागलं, पाखरू कस आभाळ पांघराय लागलं.
वर आहे, पाऊस आलाय लय जोरात. आता आता विहिरीच्या आत निघालोय. विहिरीच्या आत जाऊन जरा बसतो. आणल्या ताडपत्रे अंगावर गेला, लय जोरात आलाय. पळा लवकर, चला. विहिरीतनं वर आलोय. पाऊस तर गेलाय, पण धुका असला आलंय की पुढचं काहीच दिसेना झालंय. आता जरा राहिलंय बघा थोडंसं, लगेच उतरून आता खालीच निघायचं. इकडचं डोंगर वगैरे काहीच दिसायचं, सगळं दिसायचं बंद झालंय बघा, काहीच दिसेना झालंय. धुकच धुकं सगळीकडे. विहीर बघून आता खाली उतरतोय. पाऊस तर गच झालाय. आता काही किती वेळ लागतोय खाली पोचायला. अजून जाऊन राहिला रात्रीचा भात खायचा आहे. भात खाऊन वगैरे झाला की डायरेक्ट खाली उतरेल. बघू आता. एवढं धुकं झालंय, पुढचं काय दिसेना झालंय, एवढं धुकं पडलंय बघा. मगाशी एवढं क्लिअर दिसत होतं, आता एवढं धुकं झालंय की काय दिसेना पण झालंय. पाऊस यायला लागलाय. पावसाच्या तरी पण चालत निघाली ती पोरं. अर्धी पोरं खाली गेली ती. आता बघू ती खाली गेल्यानंतर भात गरम वगैरे करतात का नाही काय माहित. म्हणजे तो घरी घरी घेऊन जाण्यापेक्षा आपलं इथं खाल्ल्याला परवडल. मस्तपैकी नाश्ता करतो आणि ट्रेक संपून घरची वाट धरायला बघू, कारण की बाकीच्या लोकांना कामावर जायचं आहे, मला पण कामावर जायचं आहे. लवकरच पायथ्याला भेटतो.
सातारची लोक आले, त्यांनी आमच्यासाठी एक चहा बनवून ठेवला होता. आम्ही आपलं फिरून आलो. हे आयता चहा भेटलाय बघा. रात्रीचा राहिलेला भात आणि कालवण सातारकरांनी केलेलं. सकाळी वारी आपलं त्याच्यावर ताव दिला. आता गडबीड चढून आल्यानंतर त्यांनी मंचुरियन वगैरे मस्त केलं होतं. ठीक आहे, पूर्ण त्यांचा सेटअप आहे इकडे जेवणाचा. एक नंबर कार्यक्रम झाला इथं. तिकडे सातारकर बसल्यात, इकडे आपलीकडे बसली ती. मस्त आता जेवण खाऊन नाश्ता करून खाली उतरायला लागलोय.
तुम्हाला आता डायरेक्ट
कंपनीतनं फोन आलाय लवकर ये म्हणून.
सागर आप्पा डायरेक्ट तुम्हाला ऍडव्हेंचर, डायरेक्ट
मग आता काय माहित किती वेळ लागतोय. 12 वाजेपर्यंत तरी पोचायचं आहे. 12 वाजायच्या आत जरा पोचलो तर बरं आहे. अजून तर वर 10 वाजले त्या. खाली जास्तोपर्यंत अजून 1 तास, नंतर एका तासात तर पोचणं अशक्यच आहे. आता बघू किती वेळ लागतोय, त्याच्यावर फोन करायला कंपनीत असा असा वेळ लागेल.
होतं बाबा. म्हणतोय
मस्तपैकी धुक्याची चादर वर झाल्या. अजून इथनं या धुक्याच्या चादरीतनं आम्हाला खाली जायचंय. एक नंबर कडक व्ह्यू झालाय, विषयच हार्ड. तरी पण पोरं काय थटाना झाल्यात, पोरं अजून थांबते तिथं. कामावर जायचं आहे. बघ आज कामावर पोचतोय का नाही. धुक्याच्या चादरीच्या मधून निघालोय आता. ठीक आहे, आम्ही म्हटलं होतं पाऊस पडाय नको, पण पाऊस पडला ती एक नंबर झालं. मस्त अशी धुक्याची चादर बघायला भेटली.
मध्ये मध्ये पाय सरकतोय.
पाय तर लय सरकतोय, पण लवकर तर घरी पोचायचं आहे. फक्त आता 25% राहिले खाली उतरायचं. वाट्यावरनं माणसं घसरते ती, तरी पण निघाल्यात कशी तरी हळूहळू. लय घसरण नाही आणि उतार पण जास्त आहे, त्यामुळं उतरायला जरा ताप होतोय, घसरते त्यामुळं. पण दोन्ही साईडला दरे, जरा भीतीदायक वातावरण पोरांच्यात. खाली उतरून आली, नदी पार करत जायला लागते. नदी पार करत करत जावं लागतंय. आता काय पर्याय नाही. पलीकडच्या गावात आपण आणखी घरनं आलो, त्यामुळं नीट तर करावंच लागेल.
अंक्याच्या घरनं आपल्या गाड्या घेतलेल्या, आता घरी निघालोय. वाजले किती? 1:30, 12:30 झाले. अडीच पोहोचलं तरी पोचलं पाहिजे. आता काय किती वेळ लागतो काय माहिती. जस्ट 2:45 वाजता पोचलोय. आता लयच वेळ झालाय, 12 वाजता कामावर जायचं होतं, तरी पण लय लेट झालाय. आवरून जातो आता कामावर. चलो, ट्रेक तर कंप्लीट झालाय.